मंडळी नमस्कार. आपल्या आवडत्या वेलफुल गप्पांमध्ये मी संतोष देशपांडे आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, वेगळा विषय आहे पण तितकाच महत्वाचा आहे. आपल्या पश्चात आपल्या संपत्तीचं वाटप किंवा आपल्या संपत्तीचा विनियोग कोणी कुठे कसा करावा यासाठीची व्यवस्था काय असायला हवी, थोडक्यात विल, त्याला इच्छापत्र असं म्हणतो. आणि त्याच अत्यंत महत्वाच्या विषयावरती आज मी बोलतो करणार आहे गुंतवणूक तज्ज्ञ Sandeep Bhushetty यांना. सर नमस्कार. आपण मागे सक्सेशन प्लॅनिंग याच्यावरती बोललो होतो
घेतला होता.
आणि त्यातलाच एक फार महत्वाचा विषय असा होता की आपल्या पश्चात आपल्या संपत्तीचा विनियोग कसा असायला हवा, त्याचं प्लॅनिंग किंवा याचं नियोजन प्रत्येकाने करायला हवं असं तुम्ही म्हणाला होता. तोच धागा आज आपण पुढे घेऊन जाऊया. इच्छापत्र म्हणजे विल नेमकं काय असतो प्रकार, त्याचे त्याचं महत्व काय आहे, त्याचे फायदे तोटे काय आहेत, या सगळ्यांवरती आज आपण गप्पा मारूया. सगळ्यात पहिला प्रश्न, विल करणं महत्वाचं आहे का?
If there is a will there is a way असं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे आपली इच्छा जर असेल तर आपल्याला मार्ग सापडतात. आपण हा मार्ग इच्छापत्राच्या माध्यमातून करायलाच हवा. कारण का, आणि अनेक वेळा एक गैरसमज आहे समाजामध्ये की इच्छापत्र किंवा विल हे फक्त वय झाल्यानंतर, म्हणजे आपण सिनियर सिटीजन झाल्यानंतरच करायला पाहिजे. हा सगळ्यात मोठा गैरसमज सगळ्यांनी काढून घेतला पाहिजे. आणि असं काही नाही की फक्त श्रीमंत माणसांनीच विल करायचं असतं, सामान्य माणसांनी विल करायचं नसतं, असं काही नाही. जर तुमच्याकडे कुठल्याही प्रकारची संपत्ती आहे किंवा कुठल्याही प्रकारचं तुमच्या नावावर काही गोष्ट आहे तर तुम्हाला विल करणं अत्यंत आवश्यक आहे. विल याचा अर्थ काय की आपण जर ह्या जगामध्ये नसू तर माझ्यानंतर त्या गोष्टीचा वापर कोणी करावा, त्याचा अधिकार मी कोणाला देत आहे, हे मांडणं म्हणजे इच्छापत्र.
अच्छा, म्हणजे विल करायला वयाची अट नाही असं आता तुम्ही म्हणालात.
बरोबर बरोबर.
मात्र कोणी मग विल करायला हवं ते देखील आपण थोडंसं तपशिलात जाणून घेऊया.